पैसे घ्या, लक्षवेधी द्या. सत्ताधारी आमदारावर जाधवांचा आरोप. भास्कर जाधवांपुढे दादांनी जोडले हात. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी भास्कर जाधवांनी विधानसभेत मोठा गौप्यस्फोट केलाय. विधिमंडळात सभागृहात लक्षवेधी लावण्यासाठी सत्ताधारी आमदार थेट विधानसभा अध्यक्षांच्या दालनातील कर्मचाऱ्याला लक्षवेधी लावण्यासाठी किती पैसे हवेत असं विचारत असल्याचा आरोप केला आणि विधानसभेत एकच खळबळ उडाली.
काल अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय.
तर सभागृहाची प्रतिष्ठा राखण्यासाठी अजित पवारांनी भास्कर जाधवांना हातच जोडले. एवढंच नाही तर भास्कर जाधवांनी तक्रार दिल्यास संबंधितांवर कारवाईचं आश्वासन अजित पवारांनी दिलंय. तर भास्कर जाधवांकडून ही अपेक्षा नसल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी म्हटलंय.
सन्मान्य भास्करराव जाधव साहेबांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे, परंतु आपण जे जनतेने एवढ्या प्रचंड संख्येने आपल्या सगळ्यांना निवडून दिलंय आणि ह्या सभागृहामध्ये आपण अध्यक्ष असताना अशा पद्धतीनं हे जे काही बोलणं हे कितपत रेकॉर्ड योग्य आहे?
उपमुख्यमंत्री बोलतायत, उपमुख्यमंत्री बोलतायत.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवरून काढलं पाहिजे. त्यांचं काही म्हणणं असेल त्यांनी विधानसभा अध्यक्षांना भेटावं. जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावर, त्याच्यावर ऍक्शन घेऊ, FIR दाखल करू.
माझ्या अपेक्षा या भास्करराव जाधव साहेबांकडनं या फार वेगळ्या आणि मोठ्या आहेत.
भास्कर जाधवांनी केलेला आरोप पहिल्यांदा झालेला नाही. याआधीही भाजपचे आमदार परिणय फुकेंनी अधिवेशनात लक्षवेधी मांडण्यासाठी एजंटगिरी सुरू असल्याचा आरोप केला होता.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि काल या संदर्भातला प्रश्न LAQ खालच्या सभागृहात विधानसभामध्ये मांडण्यात आलेला आहे. त्या प्रश्न मांडण्याच्या दिवसाच्या 2 दिवसाआधीचे काही ऑडिओ क्लिप, काही फोनवरच्या संभाषणाच्या, काही त्या या राईस मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. ते मी आज माननीय गृहमंत्र्यांना माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भातली सूचना दिलेली आहे.
महाराष्ट्रातील जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि संबंधित खात्याच्या मंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी असते. मात्र भास्कर जाधवांनी आरोप केल्याप्रमाणे या लक्षवेधीसाठी भ्रष्टाचार होत असेल, जनतेनं निवडून दिलेला आमदारच जर लक्षवेधीसाठी पैसे देणार असेल तर हा कायदेमंडळाच्या प्रतिष्ठेला धक्का देण्याचा प्रकार आहे. विधिमंडळात असे प्रकार होत असतील तर याची निष्पक्ष चौकशी होणार का? कायदेमंडळाची ढासळणारी प्रतिष्ठा कशी रोखणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.